भोळे म्हणता मला.
ये वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला.
वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला. या वेडीचं ऐका, तुम्हालाही वेड लागू द्या, पण कशाचं लागलं पाहिजे? पैशाचं नाही बर का, धनाचं नाही बर का, आणि प्रेमाचं सुद्धा नाही. या तीन गोष्टीचं वेड लागून देऊ नका मायबापो. प्रेमाचं वेड लावून देऊ नका, संसार उद्ध्वस्त होता तो. ज्यांच्या बरोबर आपण सात फेरे घेऊन या ठिकाणी अग्नीच्या साक्षीनं या ठिकाणी आपण राहिलो, त्या ठिकाणी प्रेमाचं वेड गेलं नाही पाहिजे. आणि ज्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं पैशाचं वेड सुद्धा लागलं नाही पाहिजे महाराज. अरे जेवढा आपल्या संसाराला पुरेल ना, थोडी तारामळ का असाना, परंतु जेवढा आहे तेवढ्या खुश राहा महाराज. आणि धनाचं.